नमस्कार, मी CA Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. रोजच्या सारखा आज मी एक नवीन real estate daily news and स्टोरीजमध्ये आपल्याला स्वागत करतो. आज एक वेगळा आणि भयानक विषय आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. SRAमध्ये 10 वर्षाच्या नंतर सुद्धा फ्लॅट घेतल्यावर, त्याच्या नोंदणी केल्यावर घ्यायच्या अगोदर SRAचा परवानगी लागेल का? काय 10 वर्षाच्या नंतर एखादा फ्लॅट विकत असेल ते फ्री होल्ड म्हणून गृहीत धरता येईल का? आपल्याला काय काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे? ह्या संबंधित आपला SRAमध्ये रिसेलमध्ये घेणारा व्यक्तींना एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शन ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. ह्यासाठी माझ्यासमोर एक असं चांगलं जजमेंट ऑनरेबल उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालयाने दिलेलं आहे, ते आपल्या समोर सादर करतोय. Sagar Vinayak Bagade versus Apex Grievances Redressal Committee जे SRA मध्ये आहे आणि अन्य मान्यवर यांच्या विरुद्धात ह्या प्रकरण 2024ला petition number 33,254 of 2024 file केलेला आहे. कोणी फाईल केलं? सागर विनायक बगाडे. हे कोण आहेत? सागर विनायक बगाडे जे आहेत त्यांनी लिव्ह अँड लायसन्समध्ये 10 वर्षाच्या नंतर एक SRAचा जागा घेतलं गेलं, त्यांना 2 लाख रुपये डिपॉझिट म्हणून दिलं गेलं आणि नंतर ते SRA मध्ये भाडोत्री म्हणून राहायला गेले. आता प्रश्न असा येतोय की ते भाडोत्री म्हणून राहत असतील तर त्यांचे अधिकार काय काय नाहीये, ह्या जजमेंटमध्ये आपल्याला दिसायला मिळेल. आता हे 31 जुलै 2025ला उच्च न्यायालयाने ह्याच्यावर निकाल दिलेला आहे. सागर विनायक बिगाडे, जसं मी म्हटलं, तो लिव्ह अँड लायसन्समध्ये फ्लॅटचा ताबा, SRAचा फ्लॅटचा ताबा घेतलेला आहे. हे फ्लॅटचा ताबा घेतल्यानंतर ओरिजिनल जे अलॉटी आहे त्यांनी हे फ्लॅट दुसऱ्यांना विकलं. ओरिजिनल अलॉटी कोण आहे? विष्णू शिवाराम वाघमारे. आणि त्यांनी कोणाला विकलं? त्यांनी श्रीमती बेबी सीताराम शेट्टी म्हणून जो फ्लॅट परचेजर आहे त्याला विकलं. म्हणजे एक तर तुम्ही लिव्ह अँड लायसन्समध्ये जागा दिलं, 2 लाख रुपये घेतलं आणि दुसरं तुम्ही त्याच फ्लॅट काय केलेलं आहे, एक बोनाफाईड परचेजरला विकलेला आहे, त्यांच्या एग्रीमेंट नोंदणी केलेला आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा पैसे घेतलेला आहे. जो लिव्ह अँड लायसन्समध्ये आहे तो ताबा सोडत नव्हता. तो म्हणायचं की मी लिव्ह अँड लायसन्स एग्रीमेंट केलेलं आहे, महाराष्ट्र Rent Control Act प्रमाणे माझ्याकडे ताबा आहे, मी 2 लाख रुपये दिले, जोपर्यंत माझं पैसे मिळत नाही मी रूम कसं खाली करू? तो खाली करत नव्हता. जो खरेदीदार आहे त्यांनी काय केलं, SRA मध्ये जे तहसीलदार आहेत, जे एन्क्रोचमेंट काढतायत त्यांच्याकडे दावा दाखल केलं, बोनाफाईड परचेजर्सचं फेवरमध्ये जजमेंट दिलं. त्यांनी ज्यांनी खरेदी केलंय, लिव्ह अँड लायसन्स ज्यांच्याकडे ताबा आहे त्यांच्या विरोधात दिलं. त्याच्यानंतर ते गेलं ग्रीव्हन्सेस कमिटीमध्ये. आमचंच अपेक्स ग्रीव्हन्सेस रिड्रेसल कमिटी आहे, जिथे उच्च स्तरावर IAS officer असतात. त्यांनी सुद्धा जे डेप्युटी कलेक्टरनी जे आदेश दिलेला आहे त्याला शिक्कामोर्तब केलं आणि सांगितलं की जो लिव्ह अँड लायसन्समध्ये आहे त्यांना घर खाली करावं लागेल आणि जो बोनाफाईड पर्चेसर आहे त्यांना घर द्यावं लागेल. आता प्रश्न खूप काय उपस्थित ह्या रिट पिटिशनमध्ये केलं गेलं. महत्वाचे 5 प्रश्न उपस्थित केलं गेलं. पहिला प्रश्न, काय हे ठरू शकतो का जे SRA मध्ये 10 वर्षाच्या नंतर तुम्ही ताबा घेतलेला असेल, तुमच्याकडे ताबा असेल, तुम्ही 10 वर्षानंतर त्याला विकता येते, त्या फ्रीहोल्ड म्हणून गृहीत धरता येईल का? आपल्याला कोणाचा NOC गरज नाही का? दुसरा प्रश्न उपस्थित झाला, लॉक इन पिरियड 10 वर्षानंतर ते काय होणार, हे पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न आला, काय SRA Slum Rehabilitation Authority प्राधिकरण आहे, स्लम रिडेव्हलपमेंट अथॉरिटी SRAचं काय आपल्याला परमिशन 10 वर्ष नंतर सुद्धा लागणार आहे का, किंवा ते फ्री होल्ड होणार आहे? तिसरा महत्वाचा प्रश्न उपस्थित झाला, महाराष्ट्र Rent Control Act 1999 प्रमाणे जेव्हा आपण एखादा फ्लॅट भाड्यामध्ये घेतो आणि ते स्लम मधला असल्यामुळे काय स्लम ऍक्ट प्रिवेल होणार, स्लमचा वाल्यांना अधिकार आहे का महाराष्ट्र Rent Control Act प्रमाणे ते इव्हेक्शन होईल? चौथा महत्वाचा आला की एखादा अनऑथराइज्ड ऑक्युपेशन असेल तर काय त्यांना काढायचं permission, was the petition unauthorised occupation of SRA without SRA permission, म्हणजे जो लिव्ह अँड लायसन्समध्ये राहतो तो काय इलिगल ऑक्युपंट आहे का, त्याला कुठलाही गृहीत नाही का, SRA परवानगी नाही दिलं का? ह्या चौथा प्रश्न आला. महत्वाचा प्रश्न आला, जो भाडेकरू आहे काय त्याला प्रोटेक्टेड टेनन्सी म्हणता येईल का, किंवा सिव्हिल लॉ प्रमाणे काय विषय आहे, या सर्व दिवाणी न्यायालयाप्रमाणे हे काय मानला जाईल, ह्या 5 महत्वाचा प्रश्न आला. जसं मी म्हटलं तुम्हाला, फ्लॅट आहे SRAनी विष्णू वाघमारेंना दिला होता, तो ओरिजिनल अलॉटी आहे त्याला, आणि त्यांनी काय केलं, वाघमारेंनी यांनी एक लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट केलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे 20 लाख रुपये कॅश रोख मी वाघमारेंना दिले म्हणून त्यांनी माझ्याकडे लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट केलं, ते रजिस्टर्ड केलंय, लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट प्रमाणे माझ्याकडे ताबा आहे. नंतर त्यांनी वाघमारेंनी काय केलं, जे फ्लॅट आहे ते तिसरा माणसाला विकलं गेलं, नवीन माणसाला विकलं गेलं. त्याचं नाव मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचं नाव आहे श्रीमती बेबी सीताराम शेट्टी. त्यांना हे त्यांनी फ्लॅट पैसे घेऊन त्यांच्याकडून विकलं गेलं, त्याला पिटिशन नंबर 7 म्हटलं गेलं. तर आता काय होतोय की केल्यानंतर विषय येतोय की सागर विनायक बगाडे ज्यांच्याकडे ताबा आहे, लिव्ह अँड लायसन्स मध्ये केलेला आहे, दोनदा petition collector office, deputy collector reject करतोय, अपेक्स ग्रीव्हन्सेस कमिटी त्याच्या याचिका दाखल घेत नाही किंवा फेटाळतात. त्याच्यानंतर त्याला पर्याय नसताना तो सर्वोच्च न्यायालयामध्ये जातो, उच्च न्यायालयामध्ये जातो. उच्च न्यायालयामध्ये तो मांडतो की petitioner filed appeal against eviction, जे कलम 33 जे स्लम ऍक्टच्या अनुषंगाने जे डेप्युटी कलेक्टरनी आणि ॲडव्हान्स अपेक्स ग्रीव्हन्स कमिटीने त्यांचं अपील फेटाळलेलं आहे, त्याच्या विरोधात तो येतोय हायकोर्टात आणि तो म्हणतोय हे बेकायदेशीर आहे. तर आता प्रश्न येतोय, कोर्टाने ह्याच्यावर काय निर्णय दिला, आपण ते समजून घेऊ. तर कोर्टाने सांगितलं कलम 3 अ ई, कलम 3E प्रमाणे स्लम ऍक्ट 10 वर्षानंतर सुद्धा, लॉक इन पिरियड झाल्यानंतर सुद्धा ते लागू आहे. तर ते काय म्हणतोय की 10 वर्षानंतर झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला कोणाला ताबा द्यायचा असेल, लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट करायचं असेल, विकायचं असेल, तुम्हाला SRAचा परवानगी घ्यावा लागेल. तुम्ही ते घेतलं नसेल ते बेकायदेशीर ठरलं जाईल. Any transfer requires SRA permission even after the lock in period. आणि म्हणून ज्या काही तुम्ही व्यवहार करत असेल, विक्री असेल, लिव्ह अँड लायसन्स असेल, लीज असेल, ह्या सर्व SRAचा नियम उल्लंघन केल्यासारखा होईल. दुसरं आला पिटिशनर पोझिशन, जे आपण म्हटलं की जो ताबा आहे लिव्ह अँड लायसन्स प्रमाणे त्याच्याकडे ताबा आहे, त्याच्या ताबा सुद्धा इलिगल म्हटलं गेलं. हे कुठल्याही प्रकारचं वैध नाहीये, ते अनधिकृत आहे. तर त्याला SRAचा परवानगी घ्यायला पाहिजे होता, त्यांनी ना घेता तर टोटली त्यांनी Cash Transaction करून लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट केलंय, ते मुळे ते सुद्धा अनएन्फोर्सेबल आहे, ते कुठेही त्यांना दाद मिळणार नाही. तिसरा मुद्दा, Rent Control Act slum ऍक्टचं वर आहे का किंवा स्लम ऍक्ट वर आहे? तर स्लम ऍक्ट 2012ला अमेंडमेंट झालेले, हे स्पेशल लेजिस्लेशन आहे म्हणून तर Rent Control Act 1999चा आहे. स्लम ऍक्ट सुद्धा ओव्हर रायडिंग इफेक्ट असेल, स्लमचं महत्वाचं भूमिका आहे. सेक्शन 47 रेंट ऍक्ट आहे, ते SRAचं कारवाई करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं बंधन करू शकत नाही. आणि हे 2 लाखाचं वर कॅश असल्यामुळे 20 लाख रुपये कॅश दिलेला आहे ताबा घेण्यासाठी लिव्ह अँड लायसन्स. हे 20 लाख म्हणजे काय कमी आहे का? म्हणून हे जे 20 लाखाचा व्यवहार झालाय हे गैरव्यवहार आहे, हे इन्कम टॅक्स ऍक्टचं उल्लंघन आहे. म्हणून उच्च न्यायालयाने इन्कम टॅक्स ऑथॉरिटीला सुद्धा डायरेक्शन दिलं आहे, ह्या 20 लाखाचा तुम्ही पूर्णपणे तपास करा आणि 31 जानेवारी 2024 पर्यंत तुम्ही त्या कॉम्प्लायन्स पूर्तता अहवाल तर ते सादर करा असं म्हटलेलं आहे. आणि शेवटचं महत्वाचं आहे, जो लिव्ह अँड लायसन्समध्ये आहे, दोन दोन ऑथॉरिटीकडे जाऊन सुद्धा तो उच्च न्यायालयामध्ये येतो, महत्त्वाचा उच्च न्यायालयाचा वेळ घेतो आणि विनाकारण खूप काही तो कोर्टामध्ये वादविवाद मांडतोय, म्हणून त्यांनी अब्यूज ऑफ लॉ केलेला आहे, म्हणून त्याच्यावर 5 लाखाचा एक कॉस्ट सुद्धा टाकला गेलेला आहे आणि ते द्यायला लागले. तसं करून पिटिशन जे आहे ते डिसमिस केलं जातात, 5 लाख रुपये एक्सप्लेनेटरी कॉस्ट त्यांच्यावर टाकलं जातात आणि कुठलंही स्टे दिला जात नाही. इन्कम टॅक्समध्ये त्यांच्यावर कारवाई करायला सांगतात. आता हे सर्व बघितल्यानंतर आपल्याला आता निर्णय घ्यावा लागेल. ह्या जजमेंट, ह्या स्टोरीमुळे आपल्याला काय शीख मिळतो, पुढे आपल्याला काय करावं लागेल. महत्त्वाचा आपल्याला विषय समजून येतो की SRA मध्ये एखादा आम्ही रिसेलमध्ये फ्लॅट घेत असेल, आम्हाला SRA ऑथॉरिटीच्या परवानगी घ्यावा लागेल आणि ते कधीही फ्री होल्ड होत नाही. पण 10 वर्षानंतर SRA परवानगी देऊ शकतात, पण 10 वर्ष अगोदर कोणी परवानगी पण देऊ शकत नाही. पण परवानगी घेणं अतिशय गरजेचं आहे, हे पहिलं आपण शिकून घेतलो ह्या जजमेंटने. दुसरं आपण हे घेतलं की सेक्शन 3A कलम 3E मध्ये ज्या म्हटलेलं आहे 3ड, त्याच्यामध्ये SRA कायद्यामध्ये जे म्हटलेलं आहे की 10 वर्षाच्या नंतर लॉक इन पिरियड, 10 वर्षापर्यंत लॉक इन पिरियड, त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं असेल SRAचा परवानगी घेणं अतिशय गरजेचं आहे, ते सुद्धा मी म्हटलेलं आहे. तिसरा महत्त्वाचा आपल्याला शीख याच्यामध्ये मिळतो की आपण विनाकारण कुठल्याही प्रकारचं अनऑथराइज ट्रान्सफर नाही करून घेतला पाहिजे. SRA आहे त्याच्यामध्ये वेगळं वेगळं कमर्शियल ट्रान्झॅक्शन नाही केला पाहिजे आणि अनऑथराइज Cash Transaction नाही केला पाहिजे, असं आपल्याला शीख मिळतो. एखादा Cash Transaction सुद्धा आपण कोर्टाच्या समोर घेऊन गेलं तर कोर्ट त्याच्या वेगळ्या पद्धतीने बघू शकतात. कुठल्याही कायद्याचं उल्लंघन केलं असेल, इन्कम टॅक्सच्या कायद्याचं उल्लंघन केलं असेल, इन्कम टॅक्स ऑथॉरिटीला सुद्धा त्याच्यावर कारवाई करायला बाध करू शकतो, हे आपल्याला इथे दिसून आलेलं आहे. शेवटचं येतोय की ह्या जे जजमेंट आहे एक पूर्णपणे महत्त्वपूर्ण जजमेंट आहे. आपल्याला पुढे जाऊन हे एक प्रेसिडेंट बनणार आहे, म्हणजे एक मार्गदर्शन होणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात एखादा SRAचा फ्लॅट तुम्ही लिव्ह अँड लायसन्समध्ये विदाऊट परमिशन घेत असेल किंवा तुम्ही कुठलाही कॅश व्यवहार करत असेल किंवा तुम्ही समजा की 10 वर्षानंतर घेत असेल, तुम्हाला SRAचा परवानगी नाही घेतली तर परत तुम्हाला त्रास होऊ शकतो. जे Cash Transaction आहे तुम्ही असा व्यवहार करू शकत नाही, इन्कम टॅक्सचा सुद्धा तुमच्यावर बंधनकार करू शकतात न्यायालय. आजचा व्हिडिओ आपल्याला कसं वाटलं?
हे काय तुम्हाला चांगला मार्गदर्शन दिले का, ह्याच्यावर आपल्याला मत मांडा. आणि ह्या व्हिडिओ तुम्हाला बरं वाटलं तर खरंच आमचं चॅनलला सबस्क्राईब करा. असंच व्हिडिओ मी वारंवार घेऊन येत राहील, रोजचं घेऊन येत राहील. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय म्हणायचं ते सांगा. आणि ह्या जे जजमेंट आहे आपण पूर्णपणे डिस्क्रिप्शनमध्ये टाकले, आपण डाउनलोड करू शकतात. आणि आपल्याला काही माहिती अजून पाहिजे असेल, आमचं कार्यालयामध्ये मोफत मार्गदर्शनसुद्धा आपल्याला मिळतो, आपण ह्याचा फायदासुद्धा घेण्यात यावा. तुम्ही कॉन्टॅक्ट फॉर्ममध्ये, कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिले त्याच्यात कॉन्टॅक्ट फॉर्म भरा आणि वेळ घ्या. आणि आपण असंच करोडो रुपये देऊन, लाखो रुपये देऊन फ्लॅट घेतात, तुम्ही पूर्णपणे कायद्याचा अंमलबजावणी करा, कुठल्याही कॅशचा व्यवहार करू नका, नोंदणी करून घ्या. पैसे मोठा मोठा कॅश देतात ते कॅशमध्ये देऊ नका, एवढंच मी आपल्याला सांगतो. तुम्हाला असं व्हिडिओ कसं वाटलं, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे, परत परत मी सांगतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकारचा अजून व्हिडिओ बघायचा त्या बाबतीत सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून व्हिडिओ रोजचा रोज नवीन व्हिडिओ, नवीन स्टोरी, नवीन न्यूज आपल्याकडे घेऊन येत राहणार. खूप खूप धन्यवाद.